बातमी आहे ऐतिहासिक जुन्नर तालुक्यातून. जुन्नर तालुक्यातील घाटघर गावाजवळ ऐतिहासिक नाणेघाटाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत नव्याने बांधण्यात आलेला ब्रिटिशकालीन फडके बंधारा पहिल्याच पावसात दुथडी भरून वाहू लागला आहे. सदाहरित झाडे, नागमोडी रस्ते, हिरवीगार भात खासरे, चिंब भिजवणारा कधी हलका तर कधी मुसळधार कोसळणारा पाऊस, आल्हाददायक व निरोगी व प्रदूषणमुक्त हवा आणि विशेष म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल्स म्हणजेच खोल दरीतून कोसळणारे पाणी पुन्हा वाऱ्याच्या वेगामुळे आकाशाकडे झेपावते. हा प्रसंग येथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत आला आहे. त्यामुळे ब्रिटिशकालीन असलेला व पुन्हा नव्याने बांधलेला हा ऐतिहासिक बंधारा येथे येणाऱ्या पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. नवे नव्हे तर लोणावळा येथील भुशी डॅम येथे असलेल्या पर्यटन स्थळासारखा हा बंधारा येथे येणाऱ्या पर्यटकांना जणू खुणावताना दिसतोय. त्यामुळेच आता वर्षा विहारासाठी नाणेघाटात आल्यानंतर या बंधाऱ्याच्या सांडव्याखाली भिजण्याचा मनमुराद आनंद घेता येणार आहे. महाराष्ट्र शासन मृदा व जलसंधारण विभाग पुणे, संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके यांच्या विशेष प्रयत्नातून अठ्याहत्तर लाख रुपये खर्च करून हा बंधारा बांधण्यात आला आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या बंधाऱ्याच्या कामाची पाहणी केली होती. या बंधाऱ्याचे खोलीकरण केले तर याचा फायदा निश्चितच आदिवासी भागातील चार ते पाच गावांना होऊन या गावातील पाण्याची समस्या दूर होऊ शकते, असा विश्वास त्यावेळी खासदार डॉक्टर कोल्हे यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर दहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपजिल्हाध्यक्ष तसेच युवक तालुका अध्यक्ष सुजित खैरे यांनी स्थानिक नागरिक तसेच विनायक करपे, विजय कोल्हे, पवन गाडेकर, अमर भागवत आदी कार्यकर्त्यांसह या बंधाऱ्याच्या कामाचा आढावा घेतला होता. यामुळेच पहिल्या दुसऱ्या पावसातच हा बंधारा दुथडी भरून वाहत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, NANEGHAT, घाटघर.